आज स्वर्गलोकात देवांची सभा आहे. एक एक देव त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. सुरुवातीला शंकर महादेव त्या ठिकाणी सभेसाठी जात आहेत. पाहतायत तर कोणीच नाहीये, म्हणून स्वतः त्या ठिकाणी आपल्या आसनावरती आसनच होतात आणि ध्यानच त्या ठिकाणी बसले. त्यानंतर ब्रह्मदेव हळूहळू पावलांनी ब्रह्मदेव त्या ठिकाणी सभेसाठी त्या ठिकाणी चालले होते. ब्रह्मदेव सुद्धा पाहतात, शंकर महादेव त्या ठिकाणी ध्यानात बसलेले, ते सुद्धा आपलं आसन ग्रहण करतात त्या ठिकाणी त्यांच्या शेजारी. त्यानंतर विष्णुदेव विष्णुदेव पाहतात दोघेही देवगण या ठिकाणी बसले, मीच थोडा उशीर आलो, तेही त्या ठिकाणी बसतायत. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपले नारद मुनी त्या ठिकाणी पोहोचतायत. नारद मुनींना काहीतरी निरोप द्यायचा असतो, म्हणून ते विष्णुदेवांना म्हणतात, हे विष्णुदेवा, अहो मला कालच निरोप आलेला आहे, दक्ष राजा सुद्धा आज आपल्या भेटीला या ठिकाणी येणार आहे. हा, असं म्हणताय, बरं. मग त्या ठिकाणी ब्रह्मदेव म्हणताय, आपल्याला आपल्याला त्यांचा आदरातिथ्य करायला हवं. सगळेजण त्या ठिकाणी तयार लागतात. आणि नंतर थोडं उशिरा दक्ष राजा त्या ठिकाणी आगमन करत असतो. दक्ष राजा जातात. दक्ष राजा हे शंकर महादेवांचे सासरे भाऊ असतात. त्यांची कन्या त्यांनी महादेवांना दिलेली असते. त्या ठिकाणी सगळेजण येत आहेत, सगळे देव उभे राहत आहेत, पण त्या ठिकाणी विष्णुदेवांना त्या ठिकाणी दक्ष राजा म्हणतो, हे राजा, कोण हे शंकर देव, कोण हे भोलेनाथ? अहो आम्ही आलो असताना साधे उभेही राहिले नाही. विष्णुदेव सांगतात, अहो ते ध्यानात बसले. नाही नाही, दक्ष राजा म्हणतो, नाही नाही, हा माझा घोर अपमान आहे. अहो, हा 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 बैरागी, हा हा स्मशानात राहणारा देव, पाहिले त्याचा त्याचा अवतार पाहिला, गळ्यात साप, कपाळी भस्म, हा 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 भूता खेतात वावरणारा कसा शोभेल माझा जावई, सांगा ना. अहो तुमच्यासारखा तुमच्यासारखा मी वर माझ्या कन्यासाठी त्या ठिकाणी योजला होता, पण नाही नाही, माझ्या कन्येने सुद्धा ऐकलं नाही आणि यशा गळ्यात त्यांनी माळा घातलेली आहे. आणि आज आज तर माझा अपमान केला या शंकरदेवांनी. नाही, हा अपमान मी विसरणार नाही. तुम्हाला एक मी आमंत्रण आताच देतोय, काही थोड्या दिवसांनी थोड्या दिवसांनी मी माझ्या नगरीमध्ये एक मोठा यज्ञाचा कार्यक्रम आरंभ केलेला आहे. त्या यज्ञाला तुम्ही सगळेजण या, पण पण ह्या ह्या वैरागी ह्या भोलेनाथांना मात्र तुम्ही कुणीही घेऊन येऊ नका, येतो मी, असं म्हणत असं म्हणत त्या ठिकाणी दक्ष राजा निघतो. सगळे देव चिंतेत पडलेले आहेत, काय करू ह्या भोलेनाथांचं, म्हणून सगळे सगळे देव सुद्धा त्या ठिकाणी निघून जातात.
सगळे देव निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी वर जर पाहिलं आकाशात सगळे विमानांचा आवाज येत असतो, कसला हा आवाज हा कळत नाहीये. शंकर देवांना त्या ठिकाणी जाग येते आणि पार्वती माता पार्वती माता सुद्धा आपल्या बागेतून आपल्या बागेतून पार्वती माता त्या ठिकाणी फुले गोळा करत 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 कैलासावरती भोलेनाथांच्या पायाजवळ जाऊन बसते.
टाळ्या वाजवा अभिनयासाठी, अभिनयासाठी.
आणि मग भोलेनाथ म्हणतात, पार्वती सती माते, हा कसला का वरती आवाज येतोय, काय झालंय, कुठं चालले हे सगळे देवगण विमानातून? अहो अहो मी तुम्हाला सांगायचं विसरले, अहो आज पिताश्रींनी मोठा यज्ञाचा कार्यक्रम त्या ठिकाणी उभारलेला आहे, आपल्याला जायला हवं. शंकरदेव म्हणतात, नाही, आपल्याला आमंत्रण नाही, आपण जायचं नाही. पण त्या ठिकाणी पार्वती माता म्हणते, अहो आपल्याला जायला हवं, आमचे पिताश्री विसरले असेल, माताश्री पण विसरले असेल, किती कामं, किती प्रचंड लोक, एवढा मोठा त्या ठिकाणी लोक येणार, हा विसरले असेल आपल्याला आमंत्रण द्यायला. पण तरी शंकरदेव म्हणतात, नाही नाही, आपण जायचं नाही. मग त्या ठिकाणी पार्वती म्हणते, अहो काय वाटेल माझ्या पिताश्रींना, काय वाटेल माझ्या मातोश्रींना, मला तर जायला हवं, मला तुम्ही परवानगी द्या. हट्टाला पेटते त्या ठिकाणी. आणि मग त्या ठिकाणी शंकरदेव म्हणतात, तू जा पण मी येणार नाही. असं म्हणत त्या ठिकाणी जड पावलांनी पार्वती माता त्या ठिकाणी जायला निघते. शंकर शंकर महादेव सुद्धा ते पण हळूहळू पावलांनी त्या ठिकाणी निघून जातात. इकडं दक्ष राजाच्या नगरामध्ये दोन ऋषीवर आणि अनेक ऋषीवर त्या ठिकाणी यज्ञाची तयारीला लागलेले आहे. हळूहळू ऋषीवर त्या ठिकाणी यज्ञ समारंभासाठी समिधा गोळा करतायत. होम हवनासाठी लागणारे नारळ, पुष्प, वेगवेगळ्या प्रकारच्या समिधा त्या ठिकाणी गोळा करतायत. ऋषीवर त्या ठिकाणी बसले. यज्ञ कसा चालला हे पाहण्यासाठी दक्षराजा आपल्या पत्नीसह त्या ठिकाणी आगमन करतोय. दक्षराजा आणि त्यांची पत्नी सपत्नीक त्या ठिकाणी येत आहेत. ऋषीवरांना म्हणतात, ऋषीवर यज्ञाची तयारी कुठपर्यंत चाललेली आहे, काही कमी तर नाही ना? नाही नाही राजदेव, सगळं सगळं ठीकठाक आहे. दक्षराजा म्हणतो, काही कमी पडलं तर आम्हाला सांगा, मोठा यज्ञ आहे, कुठलीही कमतरता आम्हाला नकोय. बरं बरं, ऋषीवर म्हणतात ठीक आहे. मग त्यानंतर यज्ञ समारंभासाठी ब्रह्मदेव सुद्धा त्या ठिकाणी येत आहेत. हळूहळू सगळे देवगण त्या ठिकाणी यज्ञासाठी येत आहेत. सुरुवातीला ब्रह्मदेव येत आहेत, नमस्कार चमत्कार करतायत. बरं झालं ब्रह्मदेवा आपण आलाय, आसनस्थ व्हा. विष्णुदेवांना सुद्धा त्या ठिकाणी दक्षराजा प्रणाम करतो, वेळात वेळ काढून का होईना तुम्ही आलाय, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी विराजमान व्हा.
त्यानंतर मुनिवर येत आहेत. महाराज म्हणतात, या या मुनिवर, आपणच बसावं तिथं. सगळे देव त्या ठिकाणी यज्ञासाठी आलेले आहेत. आणि नंतर ही पार्वती माता धावत पळत यज्ञासाठी पोहोचण्याचा प्रयत्न करते. पळते पळते धावते, कशी बशी यज्ञ समारंभात येते. सुरुवातीलाच त्या ठिकाणी माताश्री भेटते. माताश्री म्हणते, माताश्री, पण माताश्री तिच्या पाठीने माताश्री तिला ढकलून देते आणि तिला पाठवली होती. मग ती पिताश्रीकडे जाते. मग पिताश्री म्हणतात, का ग, काय आलीस तू इथं? कोणी आमंत्रण दिलं होतं तुला? अगं तुझा तो नवरा, मी मी परवा त्या दिवशी तिकडे आलो तर माझा अपमान केला, उठला पण नाही साधा. असा असा अपमान माझा मी कदापि सहन करणार नाही तो अपमान. हा, काय समजतोय तो स्वतःला? अगं स्मशानात जातो, कपाळी भस्म, गळ्यात नाग, काय काय काय? अगं तुझ्यासाठी मी विष्णुदेवासारखा चांगला पती निवडला असताना तू त्या त्या वैराग्याच्या गळ्यात माळ घातलीस आणि तू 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 आज इथं आलीस का आलीस? त्यानंतर पार्वती माता म्हणते, पिताश्री खूप ऐकलं तुमचं, यापुढे एक शब्दही मी या ठिकाणी सहन करणार नाही. झाला तो अपमान पुरा झाला. पहा, तुम्ही हा जो पवित्र यत्न केलेला आहे ना, हा पवित्र यत्न जो तुम्ही केला आहे, पहा पहा मी काय करते या यज्ञात. त्या ठिकाणी सती माता त्या ठिकाणी पुढे जाते, अग्निदेवतेला नमस्कार करते, हे अग्निदेवता मला क्षमा कर, आणि धाड दिशी त्या अग्नि यज्ञात त्या ठिकाणी उडी मारते. आजची कथा या ठिकाणी पूर्ण विराम करते. धन्यवाद.
आणि आता आज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.